हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Mom and me. तर चला, मी आज करते शेपू पालकची भाजी. आमच्याकडे शेपू आणि पालक दोघं मिक्स अशी भाजी करतात. काही ठिकाणी फक्त पालकचीच भाजी करतात, तर काही ठिकाणी फक्त शेपूची. तर प्रत्येक गावाला वेगवेगळी पद्धत असते. तर आमच्याकडे शेपू आणि पालक मिक्स अशी भाजी करतात. तर मी आता पटापट करते शेपू पालकची भाजी, पोळ्या. आम्हाला संध्याकाळी जायचं आहे रिसेप्शनसाठी. तर मग आता हे सगळं पटापट आवरते आणि संध्याकाळी मस्तपैकी आम्हाला जायचं आहे रिसेप्शनला. तर मी आता तयार झालेली आहे रिसेप्शनसाठी मस्तपैकी. चला मग आता जाऊया. आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत. आता आम्ही बाहेर निघालो आणि निघाल्याबरोबर एवढा ट्रॅफिक लागला आम्हाला की बापरे बापरे, खूपच. Police चालले होते, पोलिसांच्या गाड्या, Police, काय माहिती एवढे Police कुठे चालले आणि कुठून आले काय माहीत नाही, पण भरपूर अशी ट्रॅफिक जमलेली होती आणि त्याच्यामुळे आम्हाला लवकर निघता नाही आलं. भरपूर वेळ होऊन गेला आम्हाला, जवळजवळ अर्धा तासच तिथे लागला. आणि त्याच्यानंतर आलो आता आम्ही इथे रिसेप्शनसाठी. हे बघा, मस्तपैकी आजूबाजूला असं छान सजवलेलं आहे आणि संध्याकाळचं असं गार वातावरण झालं आहे. आता इकडे एवढं तापमान आहे, संध्याकाळचं म्हटलं म्हणजे थोडं बरं वाटतं की मोकळ्या हवेमध्ये, नाहीतर एवढ्या कडक उन्हाळ्यात दुपारच्या वेळेत जर लग्न म्हटलं तर खूप जीवावर येते, इच्छा होत नाही कुठे जायची. खूप कडक ऊन असतं, तापमान खूप डेंजर आहे. 42-43चं तापमान झालेलं आहे. आता संध्याकाळ म्हटलं म्हणजे बरं वाटतं आहे थोडं. रिसेप्शनला आलो आम्ही, 7:30 वाजले असतील आता जवळजवळ. अजून नवरदेव आणि नवरी आलेले नाहीत, सगळेजण त्यांचीच वाट बघताय. त्यांच्या स्वागताची भरपूर अशी तयारी झालेली आहे. तर सगळेच वाट बघताय नवरदेव नवरीची, भरपूर वेळ झालेला आहे. आता नवरदेव नवरी म्हटलं म्हणजे नवरीचा मेकअपला भरपूर असा टाईम लागतो आणि त्याच्यानंतर त्यांचं चालतंच फोटोशूट वगैरे असं तसं, हे सगळं करत करत भरपूर टाईम लागतो. आणि आता खरं म्हणजे लग्न हे भरपूर असं एन्जॉयचंच होतं. तर आजूबाजूला खूप सुंदर असं सजवलेलं, लाईटिंग वगैरे, इतका लाईटिंग एवढी भरपूर आहे की मला ते व्हिडिओसुद्धा करता येत नाही. त्याच्यामुळे भरपूर तो प्रकाश असा चमकतोय, भरपूर अशी लाईटं लावलेली आजूबाजूला. हे बघा, खूप सुंदर असं आजूबाजूचं डेकोरेशन. आणि आले नवरदेव नवरी, आता सगळेजण त्यांच्यासाठी मस्तपैकी स्वागतासाठी उभे, बलून्स वगैरे लावलेले, खूप सुंदर असं त्यांना थोडं थांबायला सांगितलं आणि त्यांचं स्वागत वगैरे करता वेगवेगळ्या पद्धतीने. हे बघा नवरदेव नवरी, नवरी खूप सुंदर दिसत होती आणि नवरदेवसुद्धा खूप सुंदर आहे, असा क्यूट क्यूटच आहे. तर त्यांची एंट्री झाली, माझं लक्ष नव्हतं त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण काढता नाही आला, तर मी बॅक साईडनेच घेते. तर आता त्यांचं चालू आहे स्वागत. सगळ्यांचं लक्ष नवरदेव नवरीकडेच असतं की कसं त्यांनी लुक केला आहे, कसे दिसत आहे, आणि त्यांच्या स्वागतासाठी सगळेच उभे राहिले.
आणि सगळ्यांनी असं स्वागत वगैरे केलं आणि खूप छान असे बलून्स वगैरे फोडून ते हवेत उडवले. भरपूर असे लाईटं लागले, त्याच्यामुळे सगळं लाईटच चमकत आहे. हे बघा, हे बलून्स किती सुंदर वाटतंय ना असं. वाव, खूप सुपर असं दिसतंय. वाव, खूप छान दृश्य आहे आणि रात्रीच्या वेळेस खूप छान वाटतंय ते. हे बघा किती भरपूर असे बलून्स सोडले आणि लाईट फटाके पण फोडले भरपूर असे. खूप छान स्वागत झालं, खरंच खूप सुंदर वाटत होतं दृश्य. तर आम्ही थोडं रिलॅक्स बसलो, म्हटलं चला आता बसूया, बघूया यांचं काय कसं स्वागत वगैरे होतं. इतकी गर्दी झाली स्टेजवर, थोडी गर्दी कमी झाल्यानंतर मग आपण जाऊया म्हटलं त्यांना भेटायला, कारण ते आले आणि त्यांचे सगळे नातेवाईक वगैरे असे भरपूर अशी गर्दी झाली. तर म्हटलं आपण थोडी गर्दी कमी झाली की मस्तपैकी स्टेजवर जाऊया. तर मस्त असं वाटतंय, डेकोरेशन वगैरे खूप छान आहे, आजूबाजूचं वातावरण. नवरी लांबून खरंच खूप सुंदर दिसत होती. आम्हाला असं वाटत होतं केव्हा स्टेजवर जावं आणि तिला बघावं म्हणून मग आम्ही स्टेजवर गेलो, पण नेमकं तेव्हा खूप गर्दी असते स्टेजवर, तर मला व्हिडिओ आणि फोटो वगैरे काहीच काढता आला नाही, कारण आगे भरपूर असे रांग होती त्यांना भेटण्यासाठी. तर त्याच्यामुळे आम्ही स्टेजवर गेलो. आल्यानंतर आम्ही आलो आता इकडे जेवणासाठी मस्तपैकी, आणि इथे जेवणासाठी पण भरपूर अशी गर्दी दिसते. म्हटलं चला अजून काय काय पदार्थ आहेत आधी आपण ते बघावे आणि मग नंतर डिश घ्यावी. मग आम्ही आलो इकडे पाणीपुरी खाण्यासाठी, मस्त खूप सुंदर अशी पाणीपुरी. तर आम्ही आधी पाणीपुरी खाल्ली आणि नंतर.